मेडशी येथे श्रीच्या पालखीचे स्वागत. रिसोड ते शेगाव दरवर्षीप्रमाणे पायदळ जाणाऱ्या दिंडीचे मेडशी येथील कुदडे परिवार व मेडशी येथील संकटमोचन मित्र मंडळ यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. रिसोड येथून पायदळ येणारी दिंडी मेडशी या गावामध्ये प्रवेश करताना मेडशी येथील स्त्रीच्या भक्तांनी व भगिनींनी पाऊलवाटे जाणाऱ्या मार्गावर विविध प्रकारच्या रंगरंगोटी व तसेच स्वच्छता करून स्त्रीच्या पालखीचे वेगवेगळ्या ठिकाणी पूजन करून अनेक कुटुंबांनी स्त्रीचे दर्शन घेतले व तसेच नियमित दरवर्षीप्रमाणे ही पालखी नेताजी चौक येथील कुदळे यांच्या घरी काही वेळ थांबवण्यात आली. या दरम्यान कुदळे परिवार व संकटमोचन मित्र मंडळातील सदस्यांनी स्त्रीच्या पालखीचे पूजन करून दर्शन करून रिसोड ते शेगाव पायदळ जाणाऱ्या स्त्रीच्या पालखीचे ताटात स्वागत केले. यावेळी जालिंदर कुदळे, दिनकर कुदळे, नितीश कुदळे, सुनील कुदळे, अनिल कुदळे, विठ्ठल भागवत, संजय भागवत, मनोज बिबे, सुनील बिबे, वैभव बिबे, गोरखनाथ भागवत, सुभाष आडे, नागेश भागवत, शुभम यादव, आकाश बिबे, मनीष पाल, शुभम पाल, योगेश पाल यांची उपस्थिती. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.